Hello students, good morning everyone. Janata high school व ज्युनियर कॉलेज शिरोळच्या इयत्ता पाचवीच्या वर्गात मी सौ यस पाटील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे मराठी. तर आजच्या तासाला बघा, आपण एक नवीन कविता बघणार आहोत. कवितेचं नाव आहे पुस्तके. कविता क्रमांक 17, पान नंबर 48वरती आपल्या पाठ्यपुस्तकात ही कविता आपल्याला बघायला मिळणार आहे. ऐका, म्हणा, वाचा. लक्षपूर्वक ऐका. पुस्तके सांगतात गोष्टी युगायुगांच्या, मानसाच्या, जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या, एकेका क्षणाच्या, जिंकल्याच्या, हरल्याच्या, प्रेमाच्या, कटुतेच्या. तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या? पुस्तके काही करू इच्छितात, तुमच्याजवळ राहू इच्छितात. पुस्तकात पाखरं चिवचिवतात, पुस्तकात आखरं सळसळतात, पुस्तकात निर्झर गुणगुणतात, पुस्तकं परिकथा ऐकवतात. पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे, पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे, पुस्तकाची दुनिया न्यारी आहे, ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. तुम्हाला नाही का जायचं पुस्तकांच्या विश्वात? पुस्तके काही सांगू इच्छितात, तुमच्याजवळ राहू इच्छितात. तर हे जे मूळ कवी कोण आहेत? सफदर हाशमी आहेत आणि हे त्याचं काय अनुवाद केलेलं आहे. ठीक आहे, आता आपण कविता समजून घेऊया. हां, तर तुम्हाला सगळ्यांना पुस्तकं वाचायला आवडतात का? बऱ्याच मुलांना पुस्तकं वाचायला आवडतात. त्यामधल्या गोष्टी असतील, कुणाला परिकथा आवडतात, कुणाला विज्ञानकथा आवडतात, कुणाला विनोद, जोक्स आपण म्हणतो ते वाचायला आवडतात. हां, म्हणजे पुस्तकात अशा बऱ्याच गोष्टी असतात की आपल्याला त्या वाचायला मिळतात. मग पुस्तकं काय काय करतात बघा, कवीने कसं वर्णन केलं आहे बघा. पुस्तके सांगतात गोष्टी युगायुगांच्या. पुस्तकामध्ये ज्या गोष्टी असतात, जे लिहिलेल्या असतात, त्या खूप काळापासूनच्या असतात, लक्षात घ्या. आता आपण रामायण, महाभारत किंवा आपले छत्रपती शिवाजी महाराज असतील, ह्यांच्या गोष्टी हां आपल्याला कशातून कळल्या? पुस्तकातून कळल्या. हां, तर अशा युगायुगांच्या फार वर्षापूर्वीच्या फार जुन्या गोष्टीसुद्धा पुस्तकामध्ये आपल्याला वाचायला मिळतात किंवा पुस्तकांच्यामुळं आपल्याला माहिती होते. माणसांच्या, जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या. तर पुस्तकामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी मिळतात आपल्याला? माणसांच्या, प्रत्येक माणसाचं वर्णन असतं. जगामध्ये काय घडतं त्याचे वर्णन, ती माहिती असते. त्याचबरोबर वर्तमान काळात काय चाललेलं आहे किंवा भूतकाळामध्ये काय घडलेलं आहे, ही सगळी माहिती आपल्याला पुस्तकातून वाचायला मिळते. एकेका क्षणाच्या, एक एक प्रत्येक क्षणाची माहिती आपल्याला पुस्तकातून मिळू शकते. जिंकल्याच्या, हरल्याच्या, प्रेमाच्या, कटुतेच्या. तर पुस्तकामध्ये जिंकल्याच्या म्हणजे युद्ध असेल समजा तर ते वर्णन असेल तर ते जिंकलेलं किंवा हरलेलं, खेळ असेल, युद्ध असेल तर हे सुद्धा आपल्याला पुस्तकांमध्ये वाचायला मिळतं. त्याचबरोबर प्रेमाच्या कटुतेच्या, प्रेमाचे प्रसंगसुद्धा आपल्याला पुस्तकामध्ये वाचायला मिळतात. त्याचबरोबर कटुता, कटुता म्हणजे काय रे? कडवटपणा किंवा वाईटपणा, ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला पुस्तकामध्ये वाचायला मिळतात. पुढं बघा, तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या? आता हे सगळं आपल्याला पुस्तकामध्ये वाचायला मिळतं. मग तुम्ही ह्या पुस्तकांच्या गोष्टी नाही का ऐकणार? पुस्तकांना काय सांगायचं आहे बघा. पुस्तके काही करू इच्छितात, तुमच्याजवळ राहू इच्छितात. तर पुस्तकांना काय करायचं आहे रे? तर त्यांना तुमच्याजवळ राहायचं आहे. पुस्तकात पाखरं चिवचिवतात. पाखरांचा चिवचिवाट पुस्तकामध्ये असतो. मग तुम्ही म्हणाल पाखरं असतात काय पुस्तकामध्ये? नाही, तर पाखरांच्या चिवचिवाटपणाचं वर्णन, चिवचिवण्याचं वर्णन हे पुस्तकामध्ये आपल्याला वाचायला मिळतं. त्याचबरोबर बघा, पुस्तकात आखरं सळसळतात. आखरं म्हणजेच काय? अक्षरं. होय, पुस्तकात सगळी अक्षरच असतात. पुस्तकात निर्झर गुणगुणतात, पुस्तकं परिकथा ऐकवतात. निर्झर म्हणजे झरे, झऱ्यांचं वर्णन असतं पुस्तकामध्ये. परिकथा आपल्याला पुस्तकातून वाचायला मिळतात. पुस्तकात रॉकेटचं तंत्र आहे. रॉकेटचं तंत्र म्हणजे काय? रॉकेट कसं तयार झालं, ते कसं दिसतं, याचं चित्र, त्याचं वर्णन, हे सगळं आपल्याला पुस्तकात वाचायला बघायला मिळतं. पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे. त्याचबरोबर पुस्तकामध्ये आपल्याला विज्ञानाची सुद्धा माहिती मिळते. पुस्तकाची दुनिया न्यारी आहे, ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. पुस्तकाची दुनिया कशी न्यारी, न्यारी म्हणजे वेगळी आहे आणि त्यामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात ज्ञान आपल्याला मिळतं. उत्तुंग भरारी म्हणजे काय? मोठ्या प्रमाणात आपण ज्ञान पुस्तकांच्यामधून मिळवू शकतो. तुम्हाला नाही का जायचं पुस्तकांच्या विश्वात? मग तुम्हाला या पुस्तकांच्या विश्वात म्हणजे या पुस्तकांच्या जगात जायचं नाही आहे का? पुस्तकं काही सांगू इच्छितात, तुमच्याजवळ राहू इच्छितात. कवी काय म्हणतात बघा, पुस्तकांना काहीतरी सांगायचं आहे, त्यांना तुमच्याजवळ राहायचं आहे. तर बघा, पुस्तकातून आपल्याला अशी बरीच माहिती मिळत असते. त्यामुळं आपण पुस्तक वाचनाचा छंद जोपासला पाहिजे की ज्यामुळं आपल्या ज्ञानामध्ये भर पडत जाते, आपल्याला सगळी माहिती पुस्तकातून मिळत असते. आणि आपण म्हणतो सुद्धा बघा, तुम्ही सुविचार सांगता, पुस्तकांसारखा दुसरा मित्र नाही. म्हणजे एखादं जर पुस्तक आपल्याजवळ असेल तर आपल्याला कोणाची गरज भासत नाही, लक्षात घ्या. जर ते वाचनामध्ये आपण रमून गेलो तर आपल्याला कोणी मित्र नसला तरी सुद्धा चालू शकतो. तर प्रत्येकानं या कवितेमधून तुम्ही काय घेणार? तर प्रत्येकानं पुस्तकाला आपला मित्र केलं पाहिजे. पुस्तक वाचनाचा छंद आपण जोपासला पाहिजे. ओके, कविता लक्षात आली विद्यार्थी मित्रांनो?
तर तुम्ही काय करायचं आहे, आज ही कविता ऐकायची, वाचायची आणि त्याचबरोबर ही कविता आहे अशी पाहून लिहायची आणि हाच तुमचा आजचा काय असणार आहे, घरचा अभ्यास असणार आहे. Okay, thank you friends.